मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह भाग अकरा. मागील भागात किती काय काय विचार केलं होतं मी करणच्या लग्नाचा, पण कसलं काय. रंजका पुन्हा एकदा तेच लग्नाबद्दल म्हणाल्या. आता पुढे, अक्का आम्हाला माहितीये तुम्ही खूप नाराज झालाय, पण आता जे झालं ते झालं. लग्नात नाही तर नाही, उद्या पूजेत तुमची सगळी हौस पूर्ण करूया आपण. तुम्ही म्हणाल तसंच करू सगळं. मग तर झालं. मी काय म्हणते अक्का, तुम्ही छान नऊवारी साडी घाला उद्या, आणि नथ पण खूप शोभून दिसते तुम्हाला. माई शेजारी बसलेल्या गायत्री आणि खुशीकडे पाहत त्यांना म्हणाल्या. हो, ही साखर पेरणी बरी जमायला लागली तुला तुझ्या नवऱ्यासारखी. आणि काय ग, आता काय माझं वय हो आणि काय ग आता काय माझं वय आहे का नथ घालून मिरवायचं? नवीन नवरी आहे मी. नवीन नवरी ती आहे, मी नाही. चेष्टा करतेस? अक्का आपल्या डोळ्याचा चष्मा नीट करत म्हणाल्या. तशा तिघी त्यांना पाहून मंद मंद हसू लागल्या. बरं ते सोडा सगळं, उद्याचं पूजेचं सगळं काही नीट समजावून सांगा तिला. सगळं ठरल्याप्रमाणे व्हायला हवं. मी आता जाऊन पडते जरा, बाकी तुम्ही मिळून ठरवा. हो, उद्या माझ्या भजनी मंडळीच्या बायका सुद्धा येणार आहेत पूजेला. नवीन सूनबाई पाहायला बोलवलंय खास सगळ्यांना, लक्षात असू दे. अक्का आपली माळ हातात पकडत उठल्या आणि बोलतच रूमकडे निघाल्या. बरं खुशी, ह्यांनी तुझ्या आईबाबांना फोन करून उद्याच्या पूजेचं आमंत्रण दिलं आहे. तुला पण कुणाला बोलवायचं असेल म्हणजे तुझ्या मैत्रिणी किंवा अजून कुणी तरी बोलून घे, संकोच नको करूस काय. आणि हो, उद्या पूजा आहे तर उद्या सकाळी लवकर उठून तयार राहा. अक्कांना मुहूर्त चुकवलेला चालत नाही. नऊचा मुहूर्त आहे, गुरुजी पण लवकरच येतील उद्या. तुला काही तयारी करायची असेल तर गायत्रीला घे मदतीला तुझ्या. आणि हो, पूजा होईपर्यंत उपवास पकडावा लागेल, लक्षात असू दे. माई सगळं नीट समजावून सांगत होत्या. ती ती फक्त हो हो करत मान ढोलवत ऐकत होती. गायत्री, माझ्या बाजूची बॅग दे बरं ती इकडे. समोर बसलेल्या गायत्रीला माईने सांगितलं तसं तिने बॅग माईच्या हातात दिली. माईने ती उघडली आणि त्यातून एक साडी आणि एक ज्वेलरी बॉक्स बाहेर काढला. दोन्ही त्यांनी खुशी समोर धरलं. खुशी, हे इंद्राच्या होणाऱ्या बायकोसाठी घेऊन ठेवलं होतं मी. माझी खूप इच्छा होती तिने लग्नात ही साडी नेसावी, पण राहिलंच. तेव्हा नाही तर नाही, उद्या घालशील ही माझ्यासाठी? माईने एवढ्या प्रेमाने विचारलं की खुशी नकार देऊच शकली नाही.
तिनेही काही ओढावेढे न घेता हसतच होकार देत त्यांच्या हातून दोन्ही वस्तू घेतल्या. गायत्री, हे तुझ्यासाठी. माईने बॅगमधून अजून एक साडी आणि ज्वेलरी बॉक्स काढला आणि गायत्री समोर धरला. गायत्री, तू पण उद्या हीच साडी घाल आणि मस्त तयार हो, छान दिसेल तुला हा रंग. माईने पुन्हा साडीवरून हात फिरवत ती तिच्यासमोर केली. नको माई, मला माझ्यासाठी कशाला, आहेत की माझ्याकडे, त्यातील एखादी नेसेन. गायत्री उदास नजरेने म्हणाली. अगं ही घाल ना ग मग, आवडली नाही का? तुला लाल रंग आवडतो म्हणून मी आणली होती तुझ्यासाठी. आई म्हणाल्या तशी गायत्रीने एक नजर साडीवर टाकली आणि नाराजीतच म्हणाली, नाही आवडत ग हा रंग आता मला माई. आणि कोणासाठी तयार व्हायचं? कोण पाहणार आहे मला? ज्यासाठी हा रंग घालून तयार व्हायचे तो तर केव्हाच माझा आयुष्याचा बेरंग करून निघून गेला. मला असं एकटीला सोडून तो. बोलता बोलता अचानक गायत्रीचा कंठ दाटून आला. भरल्या डोळ्यांनी तिने एक नजर त्या साडीवर टाकत माईला पाहिलं आणि उठून निघून गेली. माई पण आपले डोळे पुसत तिला जाताना पाहत होत्या. खुशी न कळून दोघींना फक्त पाहत होती. माई, एक विचारू? खुशीने जाणाऱ्या गायत्रीला पाहून थोडंसं चाचरत माईंना विचारलं. मला माहितीये तुला काय विचारायचं आहे. हेच ना, गायत्रीला काय झालं, ती अशी का आहे? माई आपल्या हातातली साडी बॅगमध्ये ठेवत शांतपणे म्हणाली. हो, म्हणजे मी आल्यापासून त्यांना पाहतीये, त्या इतक्या शांत शांत का असतात? जास्त काहीच बोलत नाही, नेहमी उदास दिसतात. आर्या पण म्हणत होती की ती बाबाचा फोटो पाहून रडत असते. काय झालं त्यांना माई? खुशीने विचारले तसे माईचे डोळे पुन्हा ओलावले. नसेल सांगण्यासारखं तर काही हरकत नाही माई, तुम्ही त्रास नका करून घेऊ. माईचे भिजलेले डोळे पाहून तसं खुशी म्हणाली. नाही ग, असं काही नाही. नशिबाचे भोग भोगायची नशिबाचे भोग भोगतीये माझी गायत्री. आधी अशी नव्हती ग, खूप वेगळी होती. खळखळणाऱ्या झरणासारखी हसरी, सतत मस्ती बडबड करणारी, आयुष्य भरून जगणारी होती माझी गायत्री. पण एकाएकी कुणाची नजर लागली काय माहित. काळाने असा आघात केला की तो भयानक असा अपघात घडला. माझ्या गायत्रीचं सुखी आयुष्य, आनंद सगळं सगळं उद्ध्वस्त करून गेला. कोलमडून गेली बघ ती माझी गायत्री. हसणं बोलणं सगळं सगळं विसरून गेली. चेहरा पाहवत नाही ग मला तिचा, नाही पाहवत. सांगता सांगता माई हमसून हमसून रडू लागल्या. त्यांना असं हळवं झालेलं पाहून खुशीचे पण डोळे पणावले.
त्यांच्या पाठीवरून हात फिरवत तिने माईंना धीर दिला आणि एक नजर त्या साडीवर टाकली. काय मोकाशी, वय झालं तुमचं की डोकं निकामी झालंय? मोठ्या पुशारक्या मारत होतात. आमची कावळ्यासारखी नजर आहे त्या दादासाहेब आणि करणवर. मग काय झालं? तुमचा कावळा कोणाच्या श्राद्धला गेला? जी एवढी मोठी गोष्ट घडलेली आम्हाला कळली नाही? दोन दिवस दोन दिवस झाले त्या करणच्या लग्नाला आणि आम्हाला आज कळतंय, ते पण ह्या टीव्हीतल्या मैन्याच्या तोंडून. अहो, हिच्याकडून सगळी खबर घ्यायची तर तुम्हाला कशाला पाळलंय आम्ही? तुम्हाला कसले पैसे देतो? काम जमत नसेल तुम्हाला तर सांगा तसं, आम्ही दुसरी सोय करू. या सुमनताई या सुमनताईला असल्या कामचुकार लोकांची गरज नाही. या आहेत सुमनताई, खासदार, राजकारणात चांगलीच मुरलेली अशी दादांच्या विरोधापैकी असणारी एक. Mom, keep quiet. केवढ्या लाऊडली बोलते तू. हरले ना ग मी. किती फास्ट पळत होती माझी कार. टॉप टू मध्ये होती. तुझ्यामुळे लुझर झाले मी. सुमनताई त्यांच्यासमोर बसलेली मुलगी मोबाईलमधून डोकं वर काढत म्हणाली. Stop it deep. बंद कर गेम. इथे खऱ्या आयुष्यात लुझर व्हायची वेळ आलीये. लक्ष दे जरा इकडे. गेम खेळायला तुला भारतात बोलवलं का? तुझ्यासाठी चाललंय हे सगळं. आमची एकुलती एक मुलगी आहेस तू. आमच्या नंतर तुलाच पाहायचं आहे हे सगळं. तू जर अशीच वागत राहिलीस ना तर कुणी उभं सुद्धा करणार नाही तुला. आमची वळखी होती म्हणून तरी तुला यंदाच्या आमदारकीची तिकीट मिळवून देऊ शकलो, नाहीतर. सुमनताई रागात बडबडल्या. Cool down mom. इलेक्शनला अजून चार महिने बाकी आहेत. खूप वेळ आहे आपल्याकडे. हे असं सिक्रेट मॅरेज केल्याने काही होत नाही. त्या करणला वाटतं असेल लोकांची सिंपती मिळवून इलेक्शन जिंकता येईल, but they are wrong. Deepika Chavan म्हणतात मला. लोकांना बाटलीत कसं उतरवायचं I know that very well. डोळ्यातून चार टिपूस गाळले आणि समोर पैसे फेकले की आपोआप सगळे फितूर होतात. ही आहे दीपिका चव्हाण म्हणजेच डीप्स. सुमनताई यांची हट्टी आणि बिघडलेली मुलगी, जी यंदाच्या आमदार या पदाच्या उमेदवारीसाठी करणच्या विरोधात उभी असणारी. डीप्स, इतकं सोपं नाही हं राजकारण. राजकारणात तुझी पहिलीच वेळ आहे, त्यामुळे इथे चक्के पंजे अजून तुला कळणार नाही. गेली वीस वर्ष मी राजकारणात आहे, पण त्या दादासाहेबांना जेवढा मान पंचक्रोशीत तेवढा अजून कुणीच कमवू शकला नाही. हलक्यात घेऊ नको त्या करणला. तोही दादांच्या पावलावर पाऊल टाकत लोकांच्या मनात उतरलाय. वाटतं तितकं सोपं असणार आहे यंदाचं इलेक्शन?
काहीही झालं तरी यंदा तूच निवडून यायला हवी. खूप काही गोष्टी मनाविरुद्ध केलेत आम्ही तुला इथवर आणण्यासाठी. असा आता तोंडाशी आलेला घास आम्ही सोडणार नाही. त्या करणसाठी तर नाहीच नाही. मोकाशी, एक काम करा. ती पत्रकार कोण मागच्या वेळी जिची करण सोबत वादावादी झाली होती, काय नाव तिचं? हा, पवित्रा पांडे. बोलवून घ्या तिला ताबडतोब. खूपच कामाची आहे ती. आम्हाला भेटायचंय तिला. अपॉइंटमेंट फिक्स करा तिच्यासोबत. आणि हो, पुढच्या आठवड्यात डीप्सचा वाढदिवस आहे. एक पार्टीचं नियोजन करा, ज्याचं निमंत्रण मिस्टर अँड मिसेस करण यांनाही गेलं पाहिजे. सुमनबाई चेहऱ्यावर रहस्यमयी भाव घेऊन त्यांच्या पीए मोकाशी यांना ऑर्डर देत होत्या. निघा, कामाला लागा. होय ताईसाहेब, आजच लागतो कामाला. तुम्ही म्हणाल तसंच होईल. काम झालं की कळवतो. येतो मी. मोकाशी म्हणाला. ए सायली, रिया, मला काही कारण नाही ऐकायची तुमची. उद्या तुम्हाला पण यायचं आहे पूजेला. कुमुला सांगितलंय मी, ती येणार आहे. वर्षा बाहेर गेलीये त्यामुळे तिला जमणार नाही. पण तुम्ही दोघींनी यायचं. बरं बाई, कामाची काही ॲडजस्टमेंट करावी लागेल. बघते काही होतं का. सायली म्हणाली. तिघी कॉन्फरन्स कॉलवर उद्याच्या पूजेबद्दल बोलत होत्या. काय ग खुशी, कसे आहेत सगळे सासरचे? काही बोलणं झालंच नाही नंतर? केलं ना तुला सगळ्यांनी ॲक्सेप्ट? कुणी काही बोललं तर नाही ना? कोण कोण आहेत ग घरी? आणि सगळ्यात मेन म्हणजे तुमचे आहो कसे आहेत? काही बोलणं वगैरे झालं की नाही? धागे जुळतात की उसवतायत? अगं सांग की पटापट. दोघी एकावर एक प्रश्न विचारून खुशीला हैराण करत होत्या. रिया, सायली, खरं सांगू, सगळे खूपच चांगले आहेत ग. शोधून पण अशी माणसं मिळाली नसती. विचार केला की असं वाटतं कुठे ती प्रधान मंडळी आणि कुठे हे. जमीन आसमानचा फरक आहे दोघांमध्ये. लग्न करताना इतके प्रश्न होते, भीती होती, पण ह्यांनी नीट समजावून सांगितलं तर आता नाही वाटत कसली काळजी. हा, थोडेसे रागीट आहेत पण छान आहेत. बोलतात तर इतके छान आणि एकदम स्पष्ट, ऐकतच राहावं वाटतं. अहो सायली, कोण बोलते बघ हे. कट्टीबट्टी झालेली दिसते. आपली मिस पिंकी कशी मिठू मिठू बोलते बघ तिच्या राघूबद्दल. हो ना रिया? ए पिंकी, सांग ना, सांग ना, काय बोलले तुमचे राघू? सायली आणि रिया तिला चिडवत म्हणाल्या. गप बसा ग तुम्ही दोघी, काही नाही बोलले. मी कशाला सांगू तुम्हाला? असंही बोलचाल बंद आहे सकाळपासून. खूप आगाव आहेत तुमचे राघू. अजिबात बोलणार नाही मी. हॅ?
भैरी पिया बडा बेदर्दी. काय आगाऊपणा केला ग तुमच्या ह्यांनी, जी बोलचाल बंद आहे. रिया म्हणाली. रागूची मिरची झोंबलेली दिसते आपल्या पिंकीला, हो ना ग खुशी? सायली म्हणाली. ए पोरींनो, जरा जरा ब्रेक मारा. अगं तुमच्या जिभेला काही हाड? असं काही नाही, उगीच तुमच्या अकलेचे कांदे तोडू नका. खुशी वैतागत. खुशी, ए खुशी, जरा येतेस का? बाहेरून माईचा आवाज आला. हो आले माई. ए सायली, रिया, चला उद्या बोलू आपण. माई आवाज देतायत, तयारी करायची असेल काही उद्याची. चल बाय, उद्या नक्की यायचं. हो ग, नक्की येऊ, चल बाय बाय, रिया सायली म्हणाल्या. काय झालं माई, बोलवलं मला? फोन ठेवून खुशी रूम मधून बाहेर पडली आणि हॉलमध्ये बसलेल्या माई समोर येत म्हणाली, याकरता बोलवलं की मी आणि दादा जरा बाहेर जाऊन येतो. उद्याची काही आमंत्रण करायचे आहेत आणि पूजा झाल्यावर तुम्हा दोघांना देवदर्शनला जावं लागेल, त्यासाठी सगळं सामान आणून ठेवते. तुमच्या दोघांच्या हातून काही दानधर्म करावा अशी इच्छा होती माझी, तर त्यासाठी पण जरा तयारी करून येते. बरं ऐक, इंद्रा येईल आता, त्याला काही लागलं तर खायला करून दे. दुपारी जेवून गेलाय ते अजून आला नाही. अहो मला तर वाटलं होतं सकाळी एवढी चिडचिड केली म्हणजे राग जेवणावर निघेल, पण काय चमत्कार घडला म्हणायचा ना. चंद्रा काही न बोलता गप जेवण करून कामाला पण गेला. प्रगती आहे. माई खट्याळ हसत शेजारी बसलेल्या दादांना पाहत एक नजर खुशीकडे टाकत म्हणाल्या. तसे दोघं तिला पाहू लागले आणि ती नजर चोरत इकडे तिकडे. बापरे खुशी, म्हणजे माईने तुला सकाळी वरती कॉफी घेऊन जाताना पाहिलं आणि मला वाटतं मीच किती हुशार. डोळे मिटून दूध पिले म्हणजे कुणाला दिसणार नाही. खुशी आशाळून आपल्याच विचारात हरवली. काय ग, कुठे हरवलीस? समजलं ना मी काय म्हणतीये? अक्का पण येतीलच आता, त्यांना पण कमी साखरेचा चहा लागतो. नीलू आहे तरी पण तुला सांगते, कचाट्यात सापडशील. आणि हो, चार वाजलेत, सहा पर्यंत येऊ आम्ही परत. पण उशीर झाला तर दिवाबत्ती करून तुळशीला दिवा लावून ठेव, अक्का सांगतीलच. माई एक एक आठवून तिला सूचना करत होत्या. सुनीता, अगं दोन तासासाठी चाललोय आपण, दोन दिवसासाठी नाही. किती त्या सूचना करेल ती. चल पटकन आता, संध्याकाळी पुन्हा काही लोक येणार आहेत भेटायला, मग वेळ नाही मिळणार आम्हाला. दादा जाग्याचे उठून म्हणाले. माई म्हणाल्या, त्यांना खायला बनव. पण काय बनवू? त्यांना काय आवडतं?
हे सांगितलंच नाही माईने. आणि त्यांना विचारायचं म्हणजे बोलावं लागणार. मी नाही बोलणार. मग काय करू? माई आणि दादा निघाले तशी खुशी विचारतच किचनमध्ये आली. नीलूताई, काय करताय किचनमध्ये? खुशीने विचारलं. काय नाही वहिनी साहेब, ते उद्या अक्कासाहेबांच्या मैत्रिणी येतील ना पूजेला, त्या मंडळीच्या, तर त्याच्यासाठी घरचा प्रसाद म्हणून चिवडा लाडू सांगितलं माईंनी बनवायला, त्याची तयारी करते बघा. तुम्हाला काही पाहिजे आहे का? नाही, मला काही नको, पण एक विचारायचं होतं. विचारू? हाय का आता? इचारा की वहिनी साहेब, नीलू हसत म्हणाली. मला वहिनी साहेब नका म्हणू हं, खूप मोठं झाल्यासारखं वाटतं. खुशीच म्हणा तुम्ही मला. नाही नाही वहिनी साहेब, अक्का साहेबांना कळलं ना भाजून काढतील मला, नीलू आट्या पाडत म्हणाली. अहो मग रंजका नसताना खुशी म्हणा आणि सगळ्यांसमोर वहिनी साहेब म्हणा, मग तर झालं. हा जी, हे चालल की वहिनी साहेब. पुन्हा वहिनी साहेब? नाही नाही खुशीताई, हे काय आता, असू द्या हो, असं एकेरी नाव घ्यायला नाही जमायचं बघा मला. बरं ठीक आहे. नीलूताई, मला सांगा कोणाला काय काय आवडतं खायला? तुम्हाला तर माहीतच असेल ना? खुशीने हळूच अंदाज टाकत विचारलं. खरं तर करणला काय आवडतं हे विचारायचं होतं, पण डायरेक्ट कसं विचारायचं ना, म्हणून अडवून विचारत होती. हा माहिती आहे की दादासाहेबांना गोड नाही चालत. अक्कासाहेबांची पण ते पथ्य पाणी असतं बघा, कमी तिखट कमी मिठाचं लागतं त्यांना. माईसाहेब आणि गायत्रीताई सगळं आवडीने खातात बघा, त्यांचं काही बी नसतंय. आणि दादासाहेबांना घरी बनवलेलं जेवण आवडतं बघा, एकदम झणझणीत. बाहेरचं जास्त खात नाहीत ते, गोड खातात पण कमी. आणि चुलीवरच्या भाकऱ्या बी लय आवडतात बघा त्यांना. रात्रीच्या जेवणाला तर नेहमी तेच लागतं त्यांना. नीलू सगळं आठवून आठवून सांगत होती. चुलीवरच्या भाकऱ्या? म मला खुशी, तुला तर भाकरी पण नाही येत थापता. तरी आई म्हणत होती शिकून घे शिकून घे, कामी येईल. आता तिला कळलं ना, तर माझी बिनपाण्याची तासेल ती. त्या नालायक मीराचा शाप पण पळाला आला बहुतेक. सारखी ऐकवायची ना, दिदू माझा शाप आहे तुझा, तुझा नवरा भाकरी आणि पुरणपोळी खाणारा मिळावा. अय्या पुरणपोळी? अहो ती पण नाही येत मला. नीलूताई, त्यांना पुरणपोळी पण आवडते का हो? खुशीने आट्या पाडत विचारलं. नाही, आम्हाला नाही आवडत पुरणपोळी. मागून आवाज आला तसं दोघींनी मागे वळून पाहिले. करण डायनिंग टेबलवर बसून पाणी पीत दोघींना पाहत होता. हे कधी आले कळलं पण नाही. ऐकलं असेल का यांनी सगळं?
जाऊ दे, ऐकलं तर ऐकलं, मी नाही घाबरत. घाबरायचं कशाला? पण खुशी, ते काय खाणार आहेत का? अगं बाई, खाण्यावरून आठवलं, त्यांना खायला बनवायचं आहे. पण विचारू कसं? काय बनवू? खुशी मनात पुटपुटली. नीलूताईंना सांगू का विचारायला? नको नको, त्या काय विचार करतील, बोलत नाही, तिला कळलं तर? खुशी आपल्या पदराचा चाळा करत त्याला समोर बारीक डोळे करून पाहत होती. नीलूताई, आम्ही येतो फ्रेश होऊन. काहीतरी बनवा मस्त खायला, तिखट झणझणीत. खूपच खूपच आवडतं आम्हाला. झणझणीत म्हणताना त्यांनी नजर खुशीवर टाकली आणि हसतच निघून गेला. मी काय झणझणीत आहे? काहीही बोलतात. स्वतः किती तिखट आहे हे बघ आधी. हम्म. खुशी स्वतःशी बोलत कामाला लागली. नीलू, चहा आण आमचा. अक्का डायनिंग टेबलवर येऊन बसल्या. काही वेळात करण पण फोनवर बोलत खाली आला. बोलता बोलता हॉलमध्ये सोफ्यावर जाऊन बसला. बाजूलाच आर्या पण खेळत बसली होती. खुशीने त्याला आलेलं पाहिलं आणि प्लेटमध्ये नाश्ता आणि कॉफीचा मग भरला. अक्कांना चहा देऊन खुशी हॉलमध्ये आली. तो समोर फोन संपून कोणत्यातरी विचारात हरवून मोबाईल पाहत होता. तिने काही न बोलता त्याच्यासमोर नाश्त्याची प्लेट आणून ठेवली. त्याने चोरून एक नजर पाहिली आणि न पाहिल्यासारखं करत पुन्हा मोबाईल पाहू लागला. मुद्दाम करतात माहितीये, मी आलेली तरी पाहत नाहीयेत. ती मनात बोलतच होती की त्याने नजर वर करून तिला पाहिलं आणि पुन्हा एकदा इकडे तिकडे नाटक करत पाहू लागला. त्याच्या या कृतीवर तिला खरं तर हसू येत होतं, पण हसली तर फसली ना, म्हणून आपलं हसू ओठात दाबत तिने हातातील बांगड्या जोरजोरात त्याच्यासमोर वाजवल्या. तसं त्याने तिच्यावर नजर रोखली आणि काय असं डोळ्यांनी विचारलं. तिने नजरेनेच प्लेटकडे इशारा केला. तोंडाने सांग, नाहीतर मला नको. या अर्थी नजरेने इशारा करत त्यांनी तिच्याकडे पाहिलं. हम्म. तसं तिने नाक मुरडलं. आता तर बोलायला लागणारच. त्याशिवाय हात लावत नसतो कॉफीला. दोघांचा नजरेचेच लुटूपुटू युद्ध चालू होता. ती पण हाताची घडी घालून त्याच्यासमोर एडीत उभी राहिली. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायच्या आधी जाऊ नका, पहिलं व्हिडिओला लाईक करून घ्या आणि चॅनलवर तुम्ही पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. असेच नवनवीन कथा मालिका तुम्ही पाहू शकता. धन्यवाद मंडळी.